एक महत्त्वाची बातमी सोलापुरातून समोर आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एसटी चालकाला फीट आली आणि त्यामुळे एसटीचा अपघात झालेला आहे. एसटी उलटलेली आहे. टेंभुर्णी कुर्डुवाडी मार्गावर हा अपघात झालेला आहे. टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ हा अपघात झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांच्याकडून. विश्वभूषण, जरा सविस्तर माहिती द्याल, नेमका किती वाजता अपघात झालेला आहे आणि अपघातामध्ये कुणी जखमी झालंय का?
खरं तर सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावरती हा अपघात झालेला आहे. पिंपळनेर गावाजवळ हा एसटीचा अपघात झालेला आहे. एसटी चालकाला फीट आल्यामुळे अचानक त्याचा तोल गेल्याचा प्राथमिक अंदाज जो आहे तो यामध्ये वर्तवला चाललेला आहे. जवळपास 35 ते 40 प्रवासी त्या एसटी मध्ये होते आणि काहींना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. त्यामुळे तात्काळ त्या जखमींना कुर्डुवाडीच्या शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आल्याची माहिती आपल्याला समोर येत आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतोय एसटी चालकाला फीट आल्यामुळे त्यांचा तोल गेला आणि त्यामुळे या एसटीचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. टेंभुर्णीवरून कुर्डुवाडीला जात असताना हा अपघात झालेला आहे. या एसटीमध्ये 35 ते 40 प्रवासी होते आणि या अपघातामुळे काहींना किरकोळ जखमा झालेल्या आहेत, त्यांना रुग्णालयात सुद्धा नेण्यात आलंय.